महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहरातील वृक्षतोड प्रकरणात डॉक्टरवर कारवाई, 10 हजारांचा दंड वसूल. शिरपूर शहरातील पिवेश्वर कॉलनी नजीक रस्त्यालगत लावण्यात आलेल्या वृक्षांची डॉक्टर प्रितेश शहा यांनी बेकायदेशीरपणे तोडफोड केली होती. या प्रकरणी शिरपूर ग्रीन आर्मीतर्फे तीव्र आंदोलन छेडून कारवाईची मागणी करण्यात आली होती. अखेर तब्बल 15 दिवसानंतर नगरपालिकेकडून कारवाई करत डॉक्टरांकडून 10,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असून त्यांच्याकडून लेखी माफीनामा घेऊन पुढील काळात वृक्षांचे संगोपन करण्याची हमी देखील घेण्यात आली आहे. या कारवाईचे पर्यावरणप्रेमींकडून स्वागत होत आहे. शिरपूर ग्रीन अभि व भूपेशभाई ग्रीन आर्मीच्या पुढाकारातून गेल्या काही वर्षांपासून स्वच्छ शिरपूर सुंदर शिरपूर या संकल्पनेतून शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. 4 ते 5 वर्षांपूर्वी पिवेश्वर कॉलनी परिसरातही सार्वजनिक जागेवर अनेक वृक्ष लागवड करण्यात आली होती. मात्र दिनांक 6 ऑगस्ट रोजी या ठिकाणी 3 ते 5 वृक्ष डॉक्टर प्रितेश शहा यांनी तोडून टाकल्याची माहिती समोर आली. त्यांनी हे वृक्ष न्याय्य नाहीत असे कारण देत तोडफोड केली. या घटनेचे पडसाद शहरभर उमटले. शिरपूर ग्रीन आर्मीने वृक्षतोड विरोधात तातडीने आवाज उठवला आणि कारवाईची मागणी केली. वृक्षतोड हा गुन्हा असून संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी पर्यावरणप्रेमींनी केली होती. तथापि नगरपालिकेकडून कारवाईला सुरुवातीला टाळाटाळ होत असल्याचा आरोप करण्यात आला. शेवटी मुख्याधिकारी सरोदे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत डॉक्टर शहा यांना 10 हजारांचा दंड ठोठावण्यात आला. तत्काळ धनादेशाद्वारे ही रक्कम जमा करण्यात आली. यासोबतच त्यांच्याकडून लेखी माफीनामा घेण्यात आला. तसेच भविष्यात वृक्षसंवर्धनासाठी काम करण्याची हमी घेतली गेली. या कारवाईमुळे वृक्षप्रेमींना दिलासा मिळाला असून पर्यावरण संवर्धनासाठी केलेला हा निर्णय योग्य दिशेला टाकलेले पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया विविध सामाजिक संघटनांनी दिली आहे.
नमस्कार. सर्व शहरातील नागरिकांना मी नगर परिषद मुख्याधिकारी आवाहन करतो की नगर परिषदेमार्फत शहरात विविध ठिकाणी आपण वृक्ष लागवड करीत असतो. शहरातील सर्व ओपन स्पेसमध्ये व रस्त्याच्या कडेने ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी आतापर्यंत नगर परिषदेने मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केलेली आहे. त्याचप्रमाणे शहरातील ज्या सामाजिक संस्था असतील, ग्रीन आर्मी असेल, या नागरिकांमार्फतसुद्धा वृक्ष लागवड केलेली आहे. परंतु गेल्या काही काळामध्ये काही नागरिकांमार्फत, व्यक्तींमार्फत या वृक्षतोडीच्या काही घटना घडलेल्या आहेत. त्या अनुषंगाने मी नागरिकांना आवाहन करतो की जर आपण वृक्षतोड संदर्भात काही कारवाई केल्यास नगर परिषदेमार्फत आपणावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल किंवा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. यापूर्वी नगर परिषदेने 3 व्यक्तींवरती आतापर्यंत प्रति झाड वृक्षतोड 10,000 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. मी आपल्याला पुन्हा आवाहन करतो की आपण अशी कुठलीही कृती करू नये जेणेकरून आपल्याला अशी दंडात्मक कारवाई करण्यात येईल. नगर परिषदेमार्फत आपल्याला कुठल्याही प्रकारचे वृक्षसंदर्भात अडचण असेल, वृक्ष पडाव झाले असतील, कोरडे झाले असतील किंवा कोणाला जीविताला हानी असेल तर आपण नगर परिषदेकडे अर्ज करावा. त्या अनुषंगाने नगर परिषद, वृक्षतोड विभाग व उद्यानविद्या विभाग यांच्यामार्फत कारवाई करण्यात येईल. आपण परस्पर कुठलाही निर्णय घेऊ नये. तरी मी पुन्हा आपल्याला आवाहन करतो की आपण वृक्षतोड न करता वृक्ष लागवडीमध्ये आपला सहभाग नोंदवावा व नगर परिषदेत सहकार्य करावे.